नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. भरपूर दिवसानंतर आज आपण ब्लॉग बनवतोय. तर मित्रांनो बघा, आपण आपल्या शेतामध्ये उभा आहे, जे की आपण टोमॅटोचे प्लांटेशन केलेलं आहे इकडं. तर जवळजवळ 4-5 हजार रोपाचं प्लांटेशन आहे. तर हे बघू शकता इकडं, हे बघू शकता मस्तपैकी क्वालिटी, ग्रीनरी मस्तपैकी आहे. तर सध्याला आता बांधणीला आलेले आहेत, महागच बांधणीला आलेले आहेत. परंतु काय झालं की सोयाबीन काढण्याच्या टायमिंगमध्येच बांधायला आले होते, त्याच्यामुळं बांधले नाहीत. तर आता सगळं कायचे बीचे बांधून घ्यायचे आणि नंतर ह्याला तिकडल्या कडल्या एक डाम ठोकून, तिकडल्या कडल्या एक डाम ठोकून आपल्याला टंगून घेऊन मस्त दोरीनं वरी बांधून घ्यायचं आहे. तर मित्रांनो ते पण व्हिडिओ टाकीनच तुम्हाला. तर बघा आता सध्याला आपण दाखवतो तुम्हाला आपल्या ह्याची टोमॅटोची क्वालिटी कशी येते. आणि बघू शकताय कसं एकदम असं काटे ह्याला बघू शकता, हे तुम्हाला दिसतेत काटे बघा हे. तर तुम्हाला मी थोडं हे करून दाखवतो. तर बघा ह्याला असे मस्तपैकी काटे आलेले आहेत, म्हणजे एकदम अशी क्वालिटी ह्याची जबरदस्त आहे सध्याला. तर सध्याच्या घडीला चांगली क्वालिटी असं सांगितलं जातं त्या झाडाकडून. म्हणजे कसं की थोडी ताजेतवाने झाडं दिसत असतील तर आपली झाडाची वाढ ही सगळं चांगली झालेली आहे असं आपल्याला समजत आहे. तर मित्रांनो बघा हे आता टोमॅटो धरणार आहेत, म्हणजे धरलेतच बघा. तर मी ह्या टोमॅटोकडे लक्ष दिलं नव्हतं. तर बघू शकता आता इथं हे टोमॅटो आहे. तर हे टोमॅटो धरलेले आहेत मित्रांनो. बघा हे टोमॅटो ह्याला फुल आलेलं बघा, हे फुल पण ह्याच्यामध्येच अडकलेलं आहे मधी. तर बघू शकता हे इथे एक गोष्ट लागलेला आहे. तर प्रत्येक जागेवर आता गोसा लागायला त्यांना आता ह्या पद्धतीमध्ये आपल्याला बांधून घ्यायचे. बघा इथं पण लागले, हे बघू शकता इथं पण टोमॅटो लागले, हे बघू शकता हे इकडून हे टोमॅटो ह्याला लागले टोमॅटो. तर मित्रांनो आता आपल्याला बांधून घ्यायचं, तंगून घ्यायचं, म्हणजे हे खाली पडणार नाहीत मित्रांनो. बघा हे खाली पडलेली झाडं अशीच राहतात पुन्हा नंतर आणि अशी बुडामधून मोडते, त्याच्यामुळं लवकरात लवकर बांधून घ्यावं लागणार आहे ह्याला वजं होण्याच्या आत. म्हणजे कारण वजं जास्त झालं का पुन्हा मग बांधायला थोडं तकलीफ देते. आणि त्या पिंपळाच्या झाडापर्यंत आपला हे प्लॉट आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगण्याचा मुद्दा एवढाच की आम्ही ह्या प्लॉटला लावून 2 महिन्याच्या वरती झाला असेल, एवढं काही एक्झॅक्टली ध्यानात नाही तारीख. परंतु मित्रांनो त्या पण टायमिंगला आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो पण व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवरती आहे, तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघा. तर मित्रांनो बघा आता बांधून घेतल्यानंतर आपल्याला एक महिनाभर लागेल किंवा जास्त पण लागेल, कारण आता गारव्यामुळं जास्त टोमॅटो पिकत नाहीत लवकर गारव्यामुळं, आणि त्याच्यामुळं थोडा उशीर पण होऊ शकतो आपल्या हार्वेस्टिंग होण्यासाठी. तर नंतर तुम्हाला दाखवलंच किती कॅरेट निघतील किती नाही. तर आपले सांगायचं झालं तर बघा तुम्हाला बेड मापून दाखवतो. 1 2 3 4 सॉरी 1 2 3 4 5 6 7 8 9 तर मित्रांनो 9 बेड येतं आणि 9 बेडमध्ये तुम्हाला मी नंतर दाखवणार की तोडा कितीचा होतोय, काय कितीचा नाही. पलकून आपल्या मिरच्या पण लावल्यात खायापुरत्या आणि तिकडून पाहिल्यावानी काकडी पण लावली आणि हे आपलं प्लॉट आहे आता. तर बरेच दिवस झालं तुम्हाला दाखवलं ना आपलं शेतीचं वातावरण कसं झालं आहे कसं नाही. आणि आमची सोयाबीन सगळी काढायची झालेली, आता ह्या टोमॅटोचं सगळं काम राहिलेलं आहे, बांधून घ्यायचं सगळं. लोखंडाच्या मिकी, तारा, बांबू हे सगळं आणलेलं आहे, फक्त कायचे तयार करायचे आणि टंगवून बांधून हे करून सगळं दोरीच्या साह्याने. तर दोरी सुतळीनं पण बांधतात काही, पण जास्त आता पांढरी दोरी येते बघा. तर आम्ही पहिल्यांदाच आहे, तर तुम्हाला ती पांढरी दोरी पण नंतर मी दाखवीन आणल्याच्या नंतर, कारण आम्ही पहिल्यांदाच लावलेली आणि बांधायची पण आम्हाला माहीत नाही. तर चुकतंय हुकतंय काय तुम्हाला जर माहीत असलं कोणाला तर कमेंट करून आपल्याला नक्की कळवा जा मित्रांनो. तर चला मित्रांनो, हे होता आजचा व्हिडिओ. तर म्हणलं तुम्हाला दाखवा आपलं प्लांटेशन फळधारणेला आलेलं आहे. तर बघू शकता प्रत्येक शेंड्याला फळधारणा व्हायला लागली आता हळूहळू आणि ह्याला बांधून घ्यायचे. आणि मित्रांनो ह्याला लय झाले का 3-4 फवारणी झाली असतील आतापर्यंत बरं का. तर खत एकदा दोनदा सोडलेला आहे आणि पुन्हा नंतर बाकीचं तर काय नाही मित्रांनो. आणि हे ड्रीप बघा, एकच ड्रीप आहे, तर ह्याच्यावर 2 ड्रीप असले का तर थोडा अजून फरक पडतोय. म्हणजे काय होईल की 2 ड्रीप असल्यामुळं लवकर रान भिजतंय आणि पुरेपूर त्याला पाण्याचा पुरवठा पण होईल. आणि आमचा थोडं पाणी पुरवठा कमी झाला होता मित्रांनो, त्याच्यामुळं ही थोडे थोडे पहिले सुकत होते, म्हणजे सुकले दिसत होते. आणि नंतर नंतर पाणी पुरवठा जास्त म्हणजे सोडला, पाणी जास्त सोडलं त्यावेळेस आमचं बघा ही ग्रीनरी ह्या पद्धतीनं अशी आलेली सगळी. तर मित्रांनो सांगण्याचा मुद्दा एवढाच की टोमॅटोला पाणी जास्त लागतंय आता, इथून पुढे तर जास्तच लागणार, कारण काय होतं माहिती का, आता फळधारणा झालेली म्हणजे व्हायला लागली आणि त्याच्यामध्ये पाणी जास्त लागतंय. तर त्याच्यामुळं रोज रोज पाणी 2-4 तास 2-4 तास आपलं बोरवेलवर आहे. तर मोटर नसेल तर थोडं कमी सोडलं तरी जमतंय. तर ओलं होण्यावर आहे, आपण ओलं बघायचं आणि त्या टायमाला पाणी बंद करून टाकायचं. तर मित्रांनो हे होता आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला सांगा, आमचं टोमॅटो कसं आलं ते पण सांगा, आणि हार्वेस्टिंगचं बांधीचं ही ती सगळं आता व्हिडिओ तुम्हाला दाखवणारच इथून पुढं. तर कामाच्यामुळं ह्या चॅनलवरती थोडं अपलोड करण्यासाठी म्हणजे परेशानी होत होती, त्याच्यामुळं ह्या चॅनलवरती आपण मोठे व्हिडिओ सोडलेले नाहीत. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि आपलं शेतकरी कन्या एक यूट्यूबला चॅनल आहे, त्याचे पण 510 सबस्क्रायबर झालेत, तर त्याला पण तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. आणि आपली व्हिडिओ अशीच बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.